सकाळचे ना साडेचार वाजता असं वातावरण होतं, काळोख आणि सगळीकडं धुकं धुकं. आणि थोड्या वेळाने पावणे पाच वाजता मी जेव चहा वगैरे घेतला आणि जेवणाची तयारी करायला घेतली, कारण हे लवकर जाणार होते कामावर आणि मी तो पण जाणार होते शाळेमध्ये. तर इथे चपातीचं पीठ काढून ठेवले आणि भेंडीची भाजी बनवणार आहे आणि त्यासाठी लागणारे कांदे पण काढून ठेवलेत. आणि इकडे बघू शकताय छान असं मिरचीतली भेंडी केलेली आहे, तिखट चटणीमधली नाही. आणि इकडे माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत आणि मितूने एक चपाती आणि थोडीशी भाजी असा नाश्ता पण करून घेतलेला आहे सहा वाजता बरोबर. त्यानंतर मग तिच्या मी वेण्या घालायला घेतल्या. त्याआधी म्हटलं केसांना तेल लावून घेऊ दे, भरपूर सारं तेल लावून घेतलं आणि मग सुंदर अशा वेण्या तिला घालून दिल्या. तिला अजून स्वतःच्या स्वतः वेण्या घालता येत नाहीत अजिबात, त्याच्यामुळे मग मलाच घालून द्याव्या लागतात. त्यानंतर ह्यांचा टिफिन भरला आणि टिफिनमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे खरडा. खरडा देणं खूप गरजेचं आहे त्यांना, कारण ते त्यांना तिखट खूप खायची सवय आहे. तर एखाद वेळेस भाजी वगैरे कमी तिखट किंवा <clears throat> मीठ जरी नसेल ना तर खरड्यासोबत ते चपाती खातात. त्यानंतर त्यांना एक्स्ट्रा दोन चपात्या बांधून दे देते मी दरवेळेस, म्हणजे जेव्हा सकाळी लवकर जातात ना तेव्हा दोन असे त्रिकोणी समोसे करून देते मी, रोल, समोसा रोल ह्याला मी म्हणते. आणि ही आयडियासुद्धा आमच्या ह्यांचीच आहे की अशा पद्धतीनं रोल करून देत जा, म्हणजे नाश्त्याचा टाईम होईल ना, जेव्हा भूक लागते तेव्हा पटकन पिशवीतून काढून खाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं मी समोसा कोन करून देते. त्यानंतर मग माझी आंघोळ वगैरे आटपल्यानंतर दुसरा चहा ठेवते मी. त्यासाठी चहापूड संपली होती, ती म्हटलं पटकन काढून घ्यावी. इथे ना चहा पावडर काढून घेतलेली आहे मी. चहा पावडर काढून घेतल्यानंतर जे आपलं रॅपर आहे ना ते असं पटकन दुमडून मी त्याला रबर लावून घेते, म्हणजे त्याला हवा लागत नाही आणि एका ड बंद डब्यामध्ये ठेवून देते. तर अशा पद्धतीनं मी करत असते. ते इथे थोडीशी स्वराजला आणि मला चहा ठेवले, मी तो काही शाळेत गेले त्याच्यामुळे.
मस्त अशी वरणासाठी डाळ शिजवून ठेवले आणि एकीकडे इकडे चहा ठेवला आहे. हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा, कारण तुमच्या लाईकवर माझ्या चॅनलचा भविष्य ठरणार आहे. त्याच्यामुळे तर सकाळचं बऱ्यापैकी म्हणजे जेवणाचं आवरलं आहे, डाळ शिजत ठेवले आणि म्हणजे ऑलमोस्ट शिजली डाळ, ती आता फोडणी घालणार. आणि सकाळी चपाती भाजी वगैरे झाली, कारण मी तू लवकर गेली शाळेमध्ये, तिला टिफिन दिला आणि हे सुद्धा कामावर गेले, त्यांनासुद्धा टिफिन दिला. त्याच्यामुळे चपाती भाजी झालेली आहे आणि रात्रीचा थोडासा भात शिल्लक आहे, तो बघू नंतर परतेन वगैरे. आणि आता स्वराज उठलाय, उशिरा उठलाय थोडासा, तर त्याला पण आंघोळीला पाठवते आणि बाकी सर्व कामं आवरून घेते.
चहामध्ये ना दूध टाकून थोडंसं उकळू दे म्हणून ठेवून दिलं आहे. तोपर्यंत इकडे जे अंथरूण आहे स्वराजचं ते मी काढून घेते, कारण त्याला बराच वेळ उठवत होती, तो काय उठला नाही. तोपर्यंत मी माझी बाकीची कामं आटपून घेतली, कारण सकाळी लवकर उठलं ना की सगळी कामं लवकर आटपतात. पण इथे मी सगळं आटपून तर दिलं, पण एक प्रॉब्लेम असा झाला होता की हे गेले लवकर निघून सात वाजता आणि मी तो त्याच्या आधी साडेसहा वाजता गेली. पण हे गेले ते मला वाटलं की कामावरच गेले. नंतर त्यांचा असा फोन आला की अरे गाडीचं काम निघाले म्हणून मी परत आलो आहे चिपळूणला. तर ठीक आहे म्हटलं, व्यवस्थित काय ते करून घ्या आणि मग जा. इथे ना डाळ छान अशी शिजले, ती मी एका डब्यामध्ये काढून घेतली. आता त्याला फोडणी देणार आहे. साधी सिंपलच फोडणी देते मी नेहमी.
मस्त असा कढीपत्ता ताजा ताजा आपल्या झाडाचा पहिल्यांदाच वापरते मी.
डाळ फोडणी देताना फक्त जिरा, मोहरी, कढीपत्ता आणि लसूण टाकते मी आणि टोमॅटो आधीच टाकलेला असतो.
तर मी जाते आता स्वराजला शाळेत सोडायला. म्हटलं जायच्या आधी थोडंसं पाणी पिऊन घ्यावं.
बाहेर ना बऱ्यापैकी ऊन असतं, त्याच्यामुळे बाहेर निघताना मी एक ग्लास पाणी नेहमी पिते. आणि इथे बघू शकताय स्वराज बाहेर निघालो आहे आम्ही घराच्या आणि ह्याचं पाढेपाठांतर काही संपत नाही, तर पॅसेजला सुद्धा तो पाढेपाठांतरच करतोय. त्यानंतर बुक बॅगेमध्ये ठेवली आणि आम्ही निघालो शाळेला.
होय.
हो ना?
तिथे ना तो दुकानाजवळ ना रेट बघत होता, मिसळपाव, बुर्जीपावचे जे काय रेट आहेत तो ते वाचत होता. त्यानंतर येताना मग मी तुला सोबत घेऊन आली मी, कारण ती मला भेटली येताना रस्त्यात. दुपारी ना जेवण वगैरे झाल्यानंतर एक झोप काढली, कारण सकाळी लवकर उठल्यामुळं ना मला दुपारी झोप येतेच येते. इथे ना तोंड वगैरे मी धुवून घेतलं आणि त्यानंतर मग पुन्हा थोडीशी चहा ठेवली माझ्यापुरती आणि चहा घेतली, दोन चकल्या खाल्ल्या आणि मग स्वराजला मी आणायला गेली. आणि हा संध्याकाळचा टाईम आहे पाच वाजताचा, कारण त्याला पाच वाजता जाते मी आणायला. म्हणजे मी वीस मिनटात शाळेमध्ये पोचते, तोपर्यंत शाळा सुटलेली असते. तर इथे मी त्याला घेऊन आले स्वराजला.
बघू शकताय.
तर आत्ताच मी स्वराजला शाळेतून घेऊन आले आणि जाताना एक किस्सा घडला, तो म्हणजे काय, मी आपली माझ्या तंद्रीमध्ये चालत चालत जात होती आणि जाता जाता अचानक ना माझा दुसरा पाय पैंजणला लागला आणि ते पैंजण रस्त्यावर पडलं, जे की तुटलं नाही, फाशातून निघाले, फाशातून निघाले, असा फासा वाकला एकदम आणि म्हणजे माझ्याच पायामुळं तर ते अशा पद्धतीने वाकलाय. तर ते काय सोनाराकडे जाऊन गोल करून पुन्हा पैंजण बसवू शकतो, पण पैंजण हरवलं असतं खरं तर, कारण मुलांचा म्हणजे मुलांचा आणि मुलींचा घोळका येत होता, शाळा सुटली होती ना नुकतीच, तरी त्यातल्याच दोन मुलींनी मला सांगितलं की काकी पैंजण पडलं आहे, मग ते पटकन मी उचललं आणि घेऊन आली. तर अशा पद्धतीने आज पैंजणचा किस्सा झाला आणि हे जर हरवलं असतं तर मी काय जगली नसते, कारण मला पैंजण खूप आवडतं आणि एकच पैंजण घेऊन काय करू. तर म्हटलं छान, त्या पोरींचं खरंच कौतुक की लगेच सांगितलं मला की काकी पैंजण पडले म्हणून. तर असं काहीसं घडलं. मस्त अशी संध्याकाळ झाली. संध्याकाळचा असा काहीसा व्ह्यू माझ्या खिडकीतून दिसतो. आता दिवाबत्ती पण करून घेते पटकन.
संध्याकाळची दिवाबत्ती ना सहा सव्वा सहा वाजताच करावी लागते, कारण आता थंडीमुळे ना लवकर अंधार पडतो. तर पटकन मी ते दिवाबत्ती करून घेते. त्यानंतर सोसायटीची मीटिंग होती, तिकडे गेली. एक दीड तास माझा तिकडेच गेला, त्याच्यामुळे भरपूर वेळ झाला मला घरी यायला. त्यामुळे बाकी काही व्हिडिओ शूट केलेले नाही आहेत. त्यानंतर मितूची कलाकारी तुम्हाला दाखवते, कशा पद्धतीनं मुलांचं काय काय चालू असतं ते. तर तिने ना स्विच बोर्डवरती म्हणजे टी व्हीच्या सुंदर असं फुलपाखरू काढले आणि छोटे छोटे असे फुलं काढलेत. ते पुढं मी व्हिडिओ अटॅच केला आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आणि आवडत असतील तर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा नक्की, आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.